हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण BDSचा All India rank versus state merit list बघणार आहोत मागच्या वर्षीचा. सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याकडे counselling एकदम सोप्या पद्धतीने आणि ते देखील परफेक्ट करून दिली जाते. जी चॉईस फिलिंग आहे ही तुमच्या हिशोबाने आपण कॉलेजचे ते सिलेक्शन करतो. कॉलेजच्या डिटेल्स आमच्याकडे सर्व अवेलेबल आहे. त्यांच्या तुमच्या आवडीनुसार, मार्क्सनुसार, फीजनुसार आपण ते चॉईस फिलिंग करून देतो आणि तेही बाकीच्यापेक्षा एकदम कमी प्राईसमध्ये. सो फीज आपली रिफंडेबल देखील आहे जर सीट अलॉट झाली नाही तर. ओके, सो लवकरात लवकर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि रजिस्ट्रेशन करून घ्या तुमचं, कारण नंतर सीट्स ह्या मिळणार नाहीत. ओके, सो बघा आता याच्यामध्ये तुम्हाला दिसते BDS महाराष्ट्राचा all India rank versus SML इथे लिहिला आहे. ठीक आहे, आता हे टोटल कॅटेगरी वाईज आहे सर्व. ठीक आहे, आता हा जो डाटा आहे हा मी टोटल तो SML list आणि ऑल इंडिया रँकची लिस्ट याच्यावरून आपला कट ऑफवरून काढलेला आहे. ओके, CET सेलचाच हा डाटा आहे. तुम्ही याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये मी डायरेक्ट PDF share करून दाखवलं होतं, पण याच्यामध्ये मी हँड रिटन तुम्हाला डाटा दाखवत आहे. ओके, तो तुम्हाला इझी जाईल समजायला. सो बघा, सर्वात पहिले आपण बघू शकतो SC category. Okay, SC कॅटेगरीचा cut off काय होता BDSचा मागच्या वर्षी? ऑल इंडिया रँक 5,23,241, बरोबर. तर त्याचा SML होता 34,107 एवढा, समजलं. त्यानंतर ST कॅटेगरीचं बघा, ऑल इंडिया रँक होता कट ऑफ 7,25,743, तर SML होता 42,220. ओके, then नंतर VJ कॅटेगरीचा जो ऑल इंडिया रँक होता कट ऑफ 5,35,211, तर SML होता 34,675. ठीक आहे, then नंतर NT1 म्हणजे NTB कॅटेगरीचा कट ऑफ होता 5,73,825, तर SML होता 36,459. NT2 कॅटेगरीचा बघा कट ऑफ होता 5,15,740, तर त्याचा SML होता 33,765 एवढा. ठीक आहे, समजतं एवढं. Then नंतर आहे बघा NT3 कॅटेगरीचा जो ऑल इंडिया रँक होता 5,07,434चा कट ऑफ होता मागच्या वर्षी, तर SML होता 33,372. Then OBCचा आपण बघू शकतो कट ऑफ होता 5,25,464, तर SML होता 34,199. Then SEBCचा बघितला तर 7,08,603 कट ऑफ होता मागच्या वर्षी आणि 41,655 हा त्याचा SML होता BDS कॉलेजेसचा. ओके, then नंतर ओपनचा बघितला तर 5,18,221 हा कट ऑफ होता रँक, तर SML होता 33,889. ठीक आहे, समजते सर्वांना? सो हे जे आहे हा आपला all India rank versus SML. मग आता SML list जेव्हा येईल तेव्हा आपल्याला समजेल की आपला नंबर लागेल की नाही. हा जो SML आहे, ठीक आहे, कट ऑफवाला, तो बघून घ्यायचा. जर आपल्या याच्यापैकी असेल तर आपला नंबर हा 100% लागणार आहे. ठीक आहे, समजले? काही डाऊट असतील तर कमेंट सेक्शनमध्ये विचारा आणि जर काउन्सिलिंग करायची असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सॲपवर तुम्ही मेसेज देखील करू शकता. आणि आपलं ऑफिस आहे जालना जिल्ह्यात परतूर इथे आणि संभाजीनगर औरंगाबाद इथे देखील अवेलेबल आहे. ओके, तुम्ही व्हिजिट करू शकता. ठीक आहे, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नोटिफिकेशनचं बटन क्लिक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच जे नोटिफिकेशन आहे रिअलवाल्या त्या तुम्हाला मिळतील. ठीक आहे, thank you.